नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तातडीने घेण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना समक्ष भेटून करण्यात आली आहे. SANGLI जिल्ह्यातील आष्टा, इस्लामपूर, VITA, पलूस, तासगाव या नगरपालिकांची मुदत डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये, जिल्ह्यातील दहा पंचायत समित्यांची मुदत चौदा मार्च दोन हजार बावीस तर SANGLI जिल्हा परिषदेची मुदत एकवीस मार्च दोन हजार बावीस रोजी संपलेली आहे. SANGLI, मिरज, कुपवाड महानगरपालिकेची मुदत ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये संपली आहे. जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर गेल्या दोन वर्षापेक्षा अधिक काळ प्रशासक आहेत, ही बाब घटनाबाह्य आहे. भारतीय राज्यघटना अनुच्छेद दोन हजार त्रेचाळीस के अनुसार महाराष्ट्र राज्य मुख्य निवडणूक आयुक्तांची नेमणूक राज्यपाल हे करीत असतात. त्यामुळे राज्यपाल यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबतचा आदेश मुख्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्र राज्य यांना देण्याचा अधिकार आहे. त्यामुळे राज्यपाल यांनी राज्य निवडणूक आयोगाला आदेश देऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तातडीने घेण्याचे आदेश द्यावेत अशी विनंती करणारे निवेदन दिल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, देशातील जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात आहेत. पूर्वी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वेळेत होत नव्हत्या, म्हणून केंद्र सरकारने भारतीय राज्यघटनेत पंचायतीसाठी त्र्याहत्तरावी तर नगरपालिकांसाठी चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती केली आहे. भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस ई नुसार पंचायतीच्या व अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस यू नुसार नगरपालिकांच्या निवडणुका विहित मुदतीत म्हणजेच पाच वर्षात घेणे बंधनकारक केलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका विहित मुदतीत घेण्याची जबाबदारी राज्य निवडणूक आयोगाची आहे. या घटना दुरुस्तीची अंमलबजावणी एकोणीसशे त्र्याण्णव पासून करण्यात आलेली आहे. दोन हजार बारा साली राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुका वेळेत होणे शक्य नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाने अधिसूचनेची मुदत कमी करून वेळेत निवडणुका पार पाडल्या होत्या. यावेळी विविध राजकीय पक्षांचे शिष्टमंडळे उपस्थित होते अशी माहिती ॲडव्होकेट मुळीक यांनी दिली आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.